LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
तुमची इच्छा असेल तर मी आजही शड्डु मारायला तयार, विलासराव जगताप यांचे खडेबोल.
संजय काकाचा प्रचार मी केला नाही, वस्तुस्थिती आहे आणि ते काही झाकून केलं नाही. आता निशिकांत दादा आला नाही, मी उघड बोलला असतो. निशिकांत दादा आपल्या जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी तिथं शेट्टीचा प्रचार केला. जिल्ह्याचे अध्यक्ष असताना पद न सोडता तुम्ही राजू शेट्टीचा प्रचार करू शकताय, कसली गद्दारी तरी मी केलेली नाही. मला संजय काकाचा प्रचार करायचा नव्हता, मी पक्षाचा राजीनामा दिलो आणि डायरेक्ट संजय काकाच्या विरोधात प्रचार केला आणि विशाल पाटलाच्या प्रचाराला मी मागं लागलो. पक्षात राहून पक्षाची गद्दारी करणं हे आपल्या स्वभावात नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आपण ज्याचा प्रचार करू ना तो प्रामाणिकपणे करू. कमळाचं चिन्ह सांगायचं आणि प्रचार विशाल पाटलाचा करायचा, असे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा केलेले आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तम्मनगौडाला बावनकुळे सांगतात की तू कामाला, तुला आम्ही तिकीट देतो. गोपीचंदला देवेंद्र फडणवीस सांगते ओके तू कामाला लाग. आरेला ते RSSचे गुपचूप लोक सांगते तू तुझ्या कामाला लाग, म्हणजे फुकट मिळालं तर हा नंबर, नसेल तर दे सोडून. म्हणजे आता जमदाडेला संजय काका खासदार असताना संजय काकांनी सांगितले की जमदाडे तुम्हाला आपण तिकीट मिळवून देऊ. मला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली आणि आमच्यातलेच काही लोक आरेला उभा केले आणि काटा कोणाचा काढला तुम्ही? माझा काढला नाही, भारतीय जनता पार्टीचा एक आमदाराचा काटा काढला, लक्षात ठेवा. मग अशा पद्धतीनं जर भारतीय जनता पार्टी किंवा युतीमध्ये चालत असेल, आता तुमची जर इच्छा असेल मी अजूनही शड्डु मारायला तयार आहे, पण तुमची इच्छा असेल तर माझ्या मनामध्ये कुठली गोष्ट आता काही पदं मिळावी, मी ही पदं का सांगतो, सगळी सगळी पदं 40 वर्षात भोगलीत आणि कुठल्या नेत्याच्या जीवावर भोगली नाहीत. ही जी पदं भोगली केवळ तुमच्या जीवावर आम्ही भोगलेली आहेत.
मला गेल्यावेळी भारतीय जनता पार्टीनं उभं केलं व आमच्याच लोकांनी माझा काटा काढला. तसेच मी गेल्या 40 वर्षात सर्व पदे भोगली आहेत, त्यामुळे मला कोणत्याही पदाची आवश्यकता नाही. मात्र जर तुमची इच्छा असेल तर मी आजही शड्डू ठोकायला तयार असल्याचे जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांच्या भाजप कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना सांगितलंय. माजी आमदार जगताप म्हणाले की मी लोकसभेला माजी खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात उघड उघड पक्षाचा राजीनामा देऊन विशाल पाटील यांचा प्रचार केला. मात्र भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील हे पद असताना देखील शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचा प्रचार केल्याचा खुलासा केलाय. पाहुयात माजी आमदार विलासराव जगताप काय म्हणाले.
ते कार्यालयाचा माणूस नाही तर एकही पदाधिकारी नाही, जे बसले समोर आणि व्यासपीठावर ते सगळे सर्व पक्षाचे नेते मंडळी आहेत. त्यामुळं आजचा जो मेळावा आहे तो सर्व पक्षीय मेळावा आहे असं माझं स्वतःचं मत आहे. संजय काकाचा मग सांगितलं, उल्लेख केला तिने.
संजय काकाचा प्रचार मी केला नाही, वस्तुस्थिती आहे आणि ते काही झाकून केलं नाही. आता निशिकांत दादा आला नाही, मी उघड बोलला असतो. निशिकांत दादा आपल्या जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी तिथं शेट्टीचा प्रचार केला. जिल्ह्याचे अध्यक्ष असताना पद न सोडता तुम्ही राजू शेट्टीचा प्रचार करू शकताय, तसली गद्दारी तरी मी केलेली नाही. मला संजय काकाचा प्रचार करायचा नव्हता, मी पक्षाचा राजीनामा दिलो आणि डायरेक्ट संजय काकाच्या विरोधात प्रचार केला आणि विशाल पाटलाच्या प्रचाराला मी मागं लागलो, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पक्षात राहून पक्षाची गद्दारी करणं हे आपल्या स्वभावात नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आपण ज्याचा प्रचार करू ना तो प्रामाणिकपणे करू. कमळाचं चिन्ह सांगायचं आणि प्रचार विशाल पाटलाचा करायचा, असे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा केलेले आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण त्या प्रवृत्तीची माणसं नाही आहोत. आणि भारतीय जनता पार्टीचं हे तिसरं ऑफिस असेल मला वाटतं. पहिलं ऑफिस आहे तम्मनगौडांनी ते वॉर रूम काढला, ते पहिलं ऑफिस. दुसरं ऑफिस आहे संजय काकानं खासदारकीच्या वेळेला ते आर्मी डॉक्टरच्या ह्याच्यात काढलं, ते दुसरं ऑफिस. तिसरं ऑफिस जमदाड्याचं ऑफिस आणि चौथं ऑफिस अजून उघडायचं ते गोपीचंद पडळकरचं. म्हणजे एका आपण पक्षाचे कार्यालय किती झाले, 4-4 कार्यालय, आणि या प्रत्येक कार्यालयाला वरिष्ठांचा आशीर्वाद असतो, लक्षात ठेवा. आज एवढे इच्छुक काय झाले आपल्या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये? प्रत्येक नेत्याला जे प्रत्येक इच्छुक आहेत, मी सोडून सांगतो ना तुम्हाला, मी काय कोणाकडे गेलेलो आहे. तम्मनगौडाला बावनकुळे सांगतात की तू कामाला, तुला आम्ही तिकीट देतो. गोपीचंदला देवेंद्र फडणवीस सांगते ओके तू कामाला लाग. आरेला ते RSSचे गुपचूप लोक सांगते तू तुझ्या कामाला लाग, म्हणजे फुकट मिळालं तर हा नंबर, नसेल तर दे सोडून. म्हणजे आता जमदाडेला संजय काका खासदार असताना संजय काकांनी सांगितले की जमदाडे तुम्हाला आपण तिकीट मिळवून देऊ. वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, हे सगळ्यात सांगतो, सगळ्यात थापा आहेत, हे पक्क लक्षात ठेवा. युतीमध्ये कोण कोण आहेत? युतीमध्ये एकनाथ शिंदे आहे, अजितदादा पवार आहे आणि भारतीय जनता पार्टी आहे. आजही आजच्या घटकेला सांगतो तुम्हाला, ह्या तिन्ही पक्षाचा तालुका वाईज वाटप अद्यापही झालेलं नाही. त्यामुळे मला कुठलं तिकीट मिळतंय आज आपण सांगू शकत नाही. मी सांगू शकतो मला तिकीट मिळाले म्हणून, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे, कारण ह्या तिन्ही पक्षाचा मेळ अजून लागायचा आहे. ह्या युतीमध्ये जे तीन पक्ष आहेत त्यांची बैठक अजून व्हायची आहे. हे झालं एक पक्षाची कथा. दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे आहेत आणि काँग्रेस पक्ष आहे. त्याही तिन्ही पक्षाचा अजूनही मेळ लागलेला नाही. परंतु तिथं कसं आहे, त्या तीन पक्षामध्ये उद्धव ठाकरेची माणसं नाहीत, पवार साहेबाची माणसं नाहीत, त्यामुळे विक्रम सावंतला एक लाईन मिळाली की माझं तिकीट फिक्स आहे आणि असण्याची शक्यता पण आहे, कारण तिकडे इच्छुकाची गर्दी नाही. आपल्याकडे इच्छुकाची गर्दी भरपूर आहे. त्यामुळे इथं सगळ्यांना सांगितले की तुम्ही आगे बढो आणि पाय ओढायचं काम करू नका. मागच्या वेळेला काय झालं, मागच्या वेळेला मला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली आणि आमच्यातलेच काही लोक आलेला उभा केले आणि काटा कोणाचा काढला तुम्ही? माझा काढला नाही, भारतीय जनता पार्टीचा एक आमदाराचा काटा काढला, लक्षात ठेवा. मग अशा पद्धतीनं जर भारतीय जनता पार्टी किंवा युतीमध्ये चालत असेल किंवा महाआघाडीमध्ये चालत असेल, भविष्यकाळामध्ये काय होणार आहे हे अद्याप अजून कुणालाही माहिती नाही. त्यामुळे आपण माझं स्वतःचं मत सांगतो तुम्हाला, मी जे राजकारण केले 40 वर्षात कुठल्या पक्षाला धरून केलेलं नाही. आमचा पक्ष म्हणजे आमच्या समोर बसलेली जनता आणि आमचे सगळे कार्यकर्ते, शनी जे सांगेल तो आमचा पक्ष. अशा पद्धतीनं आपण आतापर्यंत राजकारण केलेलं आहे. त्यामुळे आजही आता एकानं सांगितलं तुमची भूमिका स्पष्ट करा, सगळेच लोकांनी माझी भूमिका मी स्पष्ट करतो. मी सांगतो, मी सगळी पदं भोगलेत, आमदारकी भोगले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं चेअरमनपद भोगले, जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद भोगले आणि कारखान्याचं राजेसाहेबाचं पॅनल 2 वेळा पाडून मी कारखान्याचा चेअरमन पण झालो. आता आणखीन काय लोकांकडून अपेक्षा करायची गरज नाही. माझ्याला तुम्ही मला मदत केलेली आहे. आता तुमची जर इच्छा असेल मी अजूनही शड्डु मारायला तयार आहे, पण तुमची इच्छा असेल तर माझ्या मनामध्ये कुठली गोष्ट आता काही पदं मिळावी, मी ही पदं का सांगतो, सगळी सगळी पदं 40 वर्षात भोगलीत आणि कुठल्या नेत्याच्या जीवावर भोगली नाही. ही जी पदं भोगली केवळ तुमच्या जीवावर आम्ही भोगलेली आहेत. त्यामुळे तुमची इच्छा असेल ना त्या इच्छेचा आम्ही दूर करत आहे. काही लोक म्हणत ह्याला गरज होती त्यावेळेला आमची मदत घेता आणि आता आम्हाला गरज आहे मैदान सोडून पळून जायला लागलाय, असं तुम्ही कोण म्हणून मी सांगतो, जनतेचा जो आवाज आहे तो माझा आवाज आहे आणि माझी स्वतःची जर इच्छा म्हणला तर मला अजिबात राजकारणामध्ये आता इंटरेस्ट आहे नाही. राजकारण इतक्या घाणेरड्या स्टेजला गेलं आहे की तुम्ही सांगतो काय झालं गेल्या 2-2.5 वर्षामध्ये. अजित पवारला भीती दाखवून फोडले, त्यांची सगळी माणसंच फोडली. तो माझे नवाब मलिक कोण, तो नवाब मलिक ह्यांच्याकडे असलेला नालायक माणूस आणि युतीमध्ये गेला तर प्रामाणिक झाला लगेच. असे अनेक लोक आहेत तिथं. म्हणजे असं लोकांना ईडीची याची भीती दाखवून तुम्ही जर तुमचं राज्य आणत असेल तर ते लोकांना रुचले नाही. आज संजय काकाला सांगतो तुम्हाला, ह्या 8 मतदारसंघामध्ये फक्त जगता 5-6 हजार मताचा लीड आहे. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात ते मायनस आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मग सांगतो का माहिती आहे का, भारतीय जनता पार्टीची जी पॉलिसी आहे ती पॉलिसी लोकांना रुजलेली नाही हे सत्य आहे. आपल्या इथं मध्ये संजय काका वगैरे कामं केली ते लोक काय मदत केली, परंतु त्याच्या विरोधातही आज एवढी मतं पडली ना त्याचा सुद्धा तुम्हाला गांभीर्याने विचार करावा लागेल. आणि आज आपण कुठल्या नाव्यात बसायचं हेच आपलं फिक्स नाही अजूनही. कुठलाही पक्ष आजही कुठल्या तालुक्याला कुठल्या पक्षाला तिकीट द्यायचं आहे हे वरच्या पातळीवर अजून चर्चा चालू आहे. अजून कुठल्याही पद्धतीनं जत तालुका अमक्याला दिलेला आहे असं अजून कुठेही जाहीर झालेलं नाही. त्यामुळं आता जेवढे इच्छुक आहेत त्या सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.